दरवर्षीप्रमाणे गेल्या तीन वर्षापासून आशा मनीषा मंदिरासमोरील चंद्रभागा तीरावर वसलेली हिंदू मोक्षधाम वैकुंठभूमी भवानी वेश दर्यापूर येथे दिवाळीच्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनाला दीपोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदीमय वातावरणात सार्वजनिक स्वरूपात साजरा करण्यात आला. मोक्षधाम विकास समितीचं आयोजन असल्याने दरवर्षी उपक्रम आपापल्या घरची दीपावली पूजा सोडून रात्री स्मशानभूमीमध्ये उपक्रम साजरा केला जातो. यासाठी तेल, पणत्या, रांगोळी आणि वाती या वस्तू स्वरूपात प्रत्येकजण पुढाकार घेऊन पुढे येतात व दीपोत्सव कार्यक्रमाकरिता सहकार्य करतात. दुपारी तीन वाजता या कार्यक्रम आयोजनाला सुरुवात होते. त्याच परिसरात राहणाऱ्या जया चव्हाण यांनी स्मशानभूमीमध्ये सुंदर अशा रांगोळ्या सादर केल्या व त्या रांगोळ्यांमध्ये शांता पवार, गणेश गंधेवाड, ज्योती गंधेवाड यांनी पण त्यामध्ये वाता व तेल लावून दिवे लावण्याचे काम केले. मोक्षधाम विकास समितीतर्फे आयोजन करणारे देविदास काळे, सेवानिवृत्त नगर परिषद कर्मचारी तसेच सेवानिवृत्त शिक्षक स्वामी विवेकानंद समितीचे अध्यक्ष प्रकाश कुटाफडे, विनोद पोटे, सुनील गवई, अमित आगलावे, दीपक खंडारे, रोहिणी फाउंडेशन दर्यापूरचे अध्यक्ष किशोर ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते दत्ता पाटील, महेश वानखडे, श्री संत गाडगे महाराज बालगृह दर्यापूरचे संचालक गजानन देशमुख आदींची उपस्थिती लाभली. स्मशानभूमी मोक्षधाम परिसर शेकडो दिव्यांनी लखलखीत झाला होता. तसेच रंगीबिरंगी रांगोळ्यांनी या परिसराला अधिकच महत्त्व आले होते. स्मशानभूमीमध्ये सुंदर अशी शंकराची मूर्ती सुद्धा दोन वर्ष अगोदर स्थापन करण्यात आली आहे. व आता अमरावती स्मशानभूमीमध्ये ज्याप्रमाणे विविध उभे पुतळे बसविण्यात आले आहे, त्याचप्रमाणे पुतळे स्मशानभूमीमध्ये बसवण्याचा मानस सुद्धा देविदास काळे यांनी दीपोत्सवाप्रसंगी व्यक्त केला व त्याकरिता तीन चार देणगीदार सुद्धा पुढे आले असल्याचे ते म्हणाले. तसेच या परिसरामध्ये विद्युत पुरवठा असल्याने त्या ठिकाणी विविध प्रकारचे विद्युत उपकरणे लावण्याचा प्रयत्न होत असल्याने दत्ता पाटील कुंभारकर यांनी त्यांच्यातर्फे एक विद्युत उपकरण लावून देण्याचे जाहीर केले. उपस्थित सर्वांचे प्रकाश उटाफडे यांनी आभार मानले. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.